चिखलातून पाण्यातून कष्ट करून शेतकरी सोयाबीन काढतायत, त्याला किती भाव मिळणार आहे? सरकारनं हमी भाव जाहीर केलेला आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये आणि व्यापारी खरेदी करतायत अडतीसशे ते चार हजार रुपये. वास्तविक पाहता सगळाच्या सगळा सोयाबीन खरेदी करायची जबाबदारी सरकारची आहे, त्यांनी हमी भाव जाहीर केला आहे. त्यामुळे स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांना मी विनंती करतो, ताबडतोब तुमच्या तुमच्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्या, पालकमंत्र्याला निवेदन द्या, तातडीनं सोयाबीन खरेदी जर का सुरू झाले नाही तर मंत्र्याला याच चिखलात लोळवल्याशिवाय सोडणार नाही हा इशारा द्या. पाऊस नुकताच थांबलाय, कुठं अजून पडतोय. चिखलातून पाण्यातून कष्ट करून शेतकरी सोयाबीन काढतायत, त्याला किती भाव मिळणार आहे? सरकारनं हमी भाव जाहीर केलेला आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये आणि व्यापारी खरेदी करतायत अडतीसशे ते चार हजार रुपये. म्हणजे हमी भावापेक्षा तेराशे ते पंधराशे रुपये कमी किमतीला सोयाबीन विकण्याची वेळ शेतकऱ्यावर आलेली आहे. वास्तविक पाहता सगळाच्या सगळा सोयाबीन खरेदी करायची जबाबदारी सरकारची आहे, त्यांनी हमी भाव जाहीर केला आहे. त्यामुळे स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांना मी विनंती करतो, ताबडतोब तुमच्या तुमच्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्या, पालकमंत्र्याला निवेदन द्या, तातडीनं सोयाबीन खरेदी जर का सुरू झाले नाही तर मंत्र्याला याच चिखलात लोळवल्याशिवाय सोडणार नाही हा इशारा द्या. जिल्हाधिकाऱ्याला सुद्धा चिखलानं माखावं लागेल, आता आक्रमक व्हावं लागेल. दररोज आठ शेतकरी आत्महत्या करतायत, हे बघत बसायची वेळ आता राहिलेली नाही. शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, राजा हो, दिवाळी तोंडावर आली आहे म्हणून पडेल किमतीनं, कवडीमोल किमतीनं सोयाबीन नका विकू, जरा कळ काढा. आम्ही आंदोलन करून सरकारला खरेदी केंद्र सुरू करायला भाग पाडतो. एवढंच नव्हे तर बाजारातले सुद्धा सोयाबीनचे भाव वाढणार आहेत. गेल्या वर्षी एकशे पंचवीस लाख टन सोयाबीनचं उत्पादन झालं, यावर्षी ते केवळ एकशे पाच लाख टन होणार असा अंदाज आहे. त्यातूनही बरंचसं सोयाबीन खरेदी खराब होणार आहे. म्हणजे उरलेल्या सोयाबीनला बाजारात सुद्धा भाव चांगला येणार आहे, फक्त आपल्याला वाट बघायला पाहिजे. म्हणून या व्यापाऱ्यांच्या कटाला बळी पडू नका, सरकारला कमी पडू नका, संघर्ष करा, पण न्याय मिळवून घ्या, एवढीच माझी विनंती आहे.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.